म्हणजे असं आहे, <clears throat> मामाने आपली कारकीर्द सांगितली, ती वस्तुस्थिती बरोबर आहे. आम्ही दोघे ग्रामीण भागातले आहेत. <clears throat> मामाचा भाग सगळा सपाटीचा आहे, माझा भाग जास्त करून डोंगराचा आहे आणि समुद्र किनारा आम्हाला जवळ आहे, जंगल भाग आम्हाला जास्त आहे. आम्ही तसं माझं गाव पाहायला गेलं तर तसं मी भाग्यवंत आमदार आहे. 288मध्ये रायगडची राजधानी राजे शिवछत्रपती महाराजांची माझ्या मतदारसंघात येते. समाधीचं ठिकाण माझ्या मतदारसंघामध्ये येतं. आई जिजाऊ महासाहेबांची समाधीचं ठिकाण माझ्या इथं येतं. शूरवीर नरवीर तानाजी मालुसरेंचं समाधीचं ठिकाण येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चवदार तळ्याचं ठिकाण माझ्या इथं येतं आणि स्वामी समर्थ रामदास स्वामींची शिवतरगड आहे. एवढे सगळे जवळजवळ 7 ते 8 लाख लोक दरवर्षी ह्या सगळ्या ह्याला भेटी देत असतात. माझा भाग ग्रामीण असल्यामुळे शिक्षण फार झालं नाही. माझं 9वीपर्यंत शिक्षण झालं. मामा लय पुढे गेला आहे माझ्या, परंतु जनरल नॉलेज बोलतात ते थोडंसं आत्मसात केलं आणि सामान्य शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे शेतकऱ्यांची कथा व्यथा आम्ही फार जवळ. हे मोठे शेतकरी आहेत, आम्ही छोटे त्याचं कारण आहे आमचा डोंगर भाग असल्यामुळे फार मोठे शेतकरी नाहीत. पण एक अभिमानाने आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे, कोकणातल्या आत्तापर्यंत एकाही शेतकऱ्याने कधी आत्महत्या केलेली नाही आहे. कोकणातल्या शेतकऱ्यांनी कधी कर्ज बुडवलेले नाही आहेत. त्याचं कारण प्रत्येक कोकणातलं एक तरी चाकरमान्या मंडळी हा मुंबईला आहे, पुण्याला आहे, ठाण्याला आहे आणि गुजरातला आहे. आम्ही समाधानी आहोत आणि त्या समाधानावरतीच आम्ही पण समाधानी आहोत. दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला. आणि त्या उक्तीप्रमाणे आम्ही राजकारण करतो आहे. एकदा मामाने त्याची कारकीर्द सांगत असताना मी पहिला माझ्या गावच्या लोकांनी मला बिनविरोध ग्रामपंचायत सरपंच केला. दुसऱ्या वेळेला मला अपक्ष पंचायत समिती सदस्य केला. नंतर 2 वेळेला मी जिल्हा परिषद सदस्य झालो, 2 वेळेला जिल्हा परिषद सभापती झालो. आरक्षण पडलं, 2 वेळेला माझी सौभाग्यवती सदस्य झाली आणि सलग 4 वेळेला मी चढत्या क्रमांकाने आमदार झालो आणि आता मंत्री झालो. मंत्री होत असताना आम्ही जमिनीवरनं चालतो आहे, आम्ही हवेतनं कधी चालत नाही. आम्ही लोकांना सांगितलं, गरिबी आली म्हणून लाजायचं नाही आणि श्रीमंती आली म्हणून माजायचं नाही. मामाने सांगितलं त्याच उक्तीप्रमाणे लग्न असले काय असलं लोक आम्हाला सांगतात, शेठ जरा एक झलक द्या, मग आमचं जरा अंग सरसरतं आणि आम्ही मग त्याच्यामध्ये थोडासा डान्स करतो, बाकी काय नाही. मग तुम्ही टार्गेट करता आम्हाला, पण त्याला काय म्हणजे सगळेच सांगतो. परंतु एक सांगतो, गोरगरिबांच्या सुखदुःखात जाणं हे आमची सगळ्यात मोठा ठेव आहे. जेव्हा मी पहिल्या आमदारकीच्या निवडणुकीला उभा राहिलो तेव्हा माझे विरोधक बोलले की कार्य, माती, बारसं, वाढदिवस करून आमदार होता येतं काय? आणि मी तेच करून आमदार झाल्यानंतर ते माझ्याबरोबर लागले लागायला, म्हणजे माझ्याबरोबर बारशाला, कार्याला, मातीला यायला लागले. पण त्यांना लोकांनी स्वीकारलं नाही. परत 4 वेळेला त्यांना आम्ही जय महाराष्ट्र केला आणि चौथी वेळ माझी टर्म आहे.
तुमच्या मागे काही ना काही सुरू असतं. आज सकाळी बघत होतो आम्ही, आलो होतो, आजही तुमच्या मागे काहीतरी आम्हाला एक चर्चा ऐकायला मिळते की आज तुमच्या दोन तुम्ही सहाय्यक ठेवले, ते शिक्षक आहेत, असे तुमच्या एक कॉन्ट्रोवर्सी तुमच्याभोवती चालू आहे.
<clears throat> चर्चेत नाही तो भरतशेठ कसला असू शकतो. रायगडचा मावळा आहे, शिवाजी महाराजांचा मावळा आहे, बाळासाहेबांचा पाईक आहे आणि शिंदेसाहेबांचा खंदा समर्थक आहे. आम्ही काम करतोय. आम्ही जर स्विस सहाय्यक जर घेतले, त्यात अडचण काय ते आम्हाला दाखवायला पाहिजे की बाबा ही अडचण आहे, ते चुकीची माणसं घेतलीत किंवा काय चुकीची असली तर आम्ही त्यांना सांगू बाबा तुम्ही येऊ नका. परंतु ज्या वेळेला पडत्या टायमामध्ये, पडत्या काळामध्ये हेच लोक ज्या वेळेला आम्हाला काही सहकार्य करतात, जेव्हा आमचा काळ चांगला आला त्यावेळेला जर आम्ही अशा लोकांना स्विस सहाय्यक म्हणून घेतलं तर एवढी चर्चा चर्चा नाही तो भरतशेठ होऊ शकत नाही. हे आता समीकरण झालेलं आहे.